नालंदा विद्यापीठाच्या नव्या परिसराचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते काल झालं. यानिमित्त ऐतिहासिक महत्त्व लाभलेल्या नालंदा विद्यापीठाच्या गतवैभवाविषयी आणि इतिहासाविषयी थोडक्यात जाणून घेऊया.
सुमारे सोळाशे वर्षापूर्वी स्थापन झालेलं बिहारमधील मूळ नालंदा विद्यापीठ जगातील पहिल्या निवासी विद्यापीठांपैकी एक मानलं जातं. तेव्हा नालंदा विद्यापीठ हे भारतातील आणि जगातील ज्ञानार्जनाचं सर्वश्रेष्ठ केंद्र होतं. सम्राट समुद्रगुप्त आणि पहिला कुमारगुप्त यांच्या पुढाकारानं या विद्यापीठाची स्थापना झाली होती. सम्राट हर्षाच्या काळात हे विद्यापीठ भरभराटीला आलं. प्रारंभी या विद्यापीठाचं नाव नलविहार असं होतं. नालंदा विद्यापीठात बहुमजली भव्य धर्ममायायोग नावाचं ग्रंथालय होतं. ग्रंथालयाच्या तीन उपविभागांना रत्नोदधी, रत्नसागर आणि रत्नरंजक अशी नावं होती. त्यात हजारो हस्तलिखितं आणि ग्रंथ होते. या विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात हीनयान आणि महायान या पंथाच्या तत्वज्ञानाबरोबरच वेदाध्ययन, अध्यात्म, व्याकरण, हेतुविद्या, आयुर्वेद, सांख्यदर्शन, धर्मशास्त्र, ज्योतिष आणि पाणिनी सूत्र या विषयांचा समावेश होता. मात्र इसवी सन अकराशे त्र्याण्णव मध्ये बख्तियार खिलजी या तुर्की आक्रमकानं नालंदा नगरावर आक्रमण करून ही नगरी पूर्णपणे उद्ध्वस्त केली आणि त्यात नालंदा विद्यापीठही उद्ध्वस्त झालं. हजारो वर्षानंतर केंद्र सरकारनं या विद्यापीठाचं पुनरुज्जीवन करत या विद्यापीठाला पुन्हा तीच ओळख मिळवून देण्याचा प्रयत्न केलाय. या उद्घाटन सोहळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटल्याप्रमाणे ज्ञानाला कुठल्याही सीमा नसतात आणि भौतिक साधनं नष्ट केली तरी ज्ञान नष्ट होऊ शकत नाही, याचं मूर्तिमंत उदाहरण नालंदा विद्यापीठ आहे.